ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्र हो, चौदा तारखेला रात्री कालचा एक दिवस लक्षात ठेवा, जे तुमचं जिल्हा मध्यवर्ती बँक चंद्रपूर या जिल्ह्याची हॉल तिकीट आली आणि थोडी आनंदाची बातमी पण थोडी धक्का देणारी बातमी असेल की अचानक परीक्षा कशा आल्या, ही एक्झाम नेमकी टीसीएस घेणार होती त्यानुसार परीक्षा होते का नाही. ही एक्झाम खरं टीसीएस घेणार होती आणि टीसीएस न घ्यावी त्यासाठीच ही एक्झाम पुढे ढकललेली आणि मध्यंतरी निवडणूक आलेली आणि त्याच्यामुळे एक एक्झाम ही पुढे ढकललेली. मग आता मित्रांनो एक्झाम अचानक आली, कालावधी राहिला मोजून तुमच्याकडं एक सात दिवसाचा. एक्झाम तुमची एकवीस, बावीस आणि तेवीस ह्या तीन दिवशी आहे. पहिला पेपर तुमचा पिओनचा होईल आणि त्याच्यानंतर ना लिपिकचा म्हणजे क्लर्कचा पेपर होईल. तर ह्या आठ दिवसाच्या, कमीत कमी सात जास्तीत जास्त आठ दिवसाच्या कालखंडामध्ये आपण नेमका अभ्यास काय करावा, कसा करावा, आपल्या अभ्यासाची स्थिती परिस्थिती काय असावी, आतापर्यंत आपण अभ्यास काय केला आणि सगळ्यात महत्वाचं चंद्रपूर जिल्हा लक्षात ठेवा, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलाय त्या सगळ्यांनी ह्या चंद्रपूर जिल्ह्यासाठी एक वेगळा अभ्यासक्रम दिलाय त्यांनी, वेगळा सिलेबस दिलाय, कोणकोणते घटक त्यांनी स्किप केलेत आणि कोणत्या घटकाला जास्त वेटेज दिलंय, याही सगळ्याच्या सगळ्या परिपूर्ण माहितीचा खजिना या तुम्हाला लेक्चरच्या माध्यमातून मिळेल. तत्पूर्वी माझा आवाज तुम्हा सर्वांना, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना स्पष्ट व्यवस्थित क्लिअर येतोय का बघा, आणि जर येत असेल तर एक येस म्हणून मेसेज करा, लगेच आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. बघा आज सकाळी तुमचं लेक्चर होतं दिवसभर, काल होतं, पण तब्येत बरोबर नव्हती त्याच्यामुळे लेक्चर घेतलं नाही. पण बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन आले की सर चंद्रपूरवर लेक्चर घ्या एखादं, आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने एक थोडा वेळ तुमच्याशी संवाद साधावा असं वाटलं, यासाठी या ठिकाणी आपलं लेक्चर होईल. सर्वांना आवाज येतोय का बघा? ओके, तुम्हाला सगळं सांगतो बघा. तुमच्या इतर एक्झामपेक्षा ह्या एक्झामसाठी तुम्हाला परीक्षेचा पेपर सोडवण्यासाठी वेळ जास्त दिलाय, दोन तासाचा दिलाय, एकशे वीस मिनिटांचा दिलाय. मग ह्या ज्या महत्व महत्वाच्या गोष्टी आहेत, कुठल्या प्रश्नाला किती वेटेज आहे ते सगळं तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. बदललेल्या नवीन अभ्यासक्रमानुसार चंद्रपूर जिल्ह्याचा, चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा पेपर कसा असेल हे तुम्हाला डिटेल सगळं सांगतो. तत्पूर्वी आवाज येतोय का मला सांगा? ओके, आवाज क्लिअर आहे का? येस सर, ठीक आहे, आवाज क्लिअर आहे तर मग आपण लेक्चरला सुरुवात करू, जास्त वेळ न घालवता. आता या चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचं तुमचं हॉल तिकीट आलेत सगळ्यांची, आणि मग एक्झाम तुमची एकवीस, बावीस आणि तेवीस डिसेंबरला आहे. मग एकवीस डिसेंबरला तुमचा पहिला पेपर मित्रांनो या ठिकाणी पिओनचा होईल, आणि त्यानंतर बावीस तेवीसला शिफ्टमध्येच पेपर आहेत, काळजी करू नका, लिपिकचा पेपर होईल तुमचा. आणि जशा पद्धतीनं त्यांनी आपल्याला अभ्यासक्रम दिलाय तो तुम्हाला या ठिकाणी सांगतो, त्या पद्धतीनं तुमचं फोकस होतोय का नाही, नाही होत असेल तर काय करायचं नेमकं. आणि इथं एक शब्द लिहिलाय बघा, पाच सराव पेपर तुम्हाला या ठिकाणी आपण देणार आहे. आणि आता ज्या ज्या जिल्ह्यांचे परीक्षा राहिले, जसं की अहमदनगर जिल्हा आपला टॉपचा जिल्हा आहे, ज्या ठिकाणी बरेच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेत आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे ऍडमिशन आहेत आपल्याकडे, मग त्यांच्यासाठी आपण सगळा कंटेंट रेडी केलाय. त्यांची लेक्चर जरा तब्येत बरी नसल्यामुळे मी घेतली नाही, रविवारी होतो तुमचं लेक्चर काल, पण उद्यापासून पुन्हा एकदा आपण मोठ्या ताकदीनं त्या विषयाकडे वळणार आहे आणि तो विषय कंप्लीट करणार आहे. तत्पूर्वी चंद्रपूर जिल्ह्यासाठी खास आपण पाच पेपर बनवलेत.
जो अभ्यासक्रम ज्यांचा जसा आहे तसा, आणि हा सगळा पेपर आपल्याला सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, त्यानंतर भंडारा असेल, त्याच्यानंतर ना अगोदर झालेला उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव जिल्हा असेल आणि रत्नागिरी जिल्हा असेल, ह्या चार जिल्ह्यांना धरून आपण व्यवस्थितरित्या पाच टेस्ट सिरीज बनवलेत. कोणासाठी? चंद्रपूर जिल्ह्यासाठी. आणि आपल्या दहा टेस्ट सिरीज उद्यापासून लॉन्च होत आहेत, त्या म्हणजे तुमचा अहमदनगर जिल्हा आहे, त्यासाठी जे आहे अहिल्यानगर. मग ह्या अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी दहा पेपर आपण आहेत रेडी, ते तुम्हाला भेटून जातील, काळजी करू नका. पण चंद्रपूरला पाच पेपर आपले रेडी आहेत जे तुम्हाला उद्यापासून लॉन्च होतील, कसलीच काळजी करू नका. जेवढं जेवढं देतोय जसं जसं सांगतोय तसं करा, बाकी वेगळं काहीच करू नका. चलो सुरुवात करूया आपण शिकायला, जास्त वेळ न घालवता. बोला, जायचं का पुढे? येस सर, ओके, ठीक आहे, जाऊ आपण पुढे. मग व्हिडिओला लाईक करा ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी. आणि तुमची पी डी सी सी ची पण ऍड खूप मोठी येणार आहे, परत परत सांगतोय की पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेची खूप मोठी ऍड आहे, कोल्हापूरची आहे, सोलापूरची आहे, सोलापूर नागरी सहकारी ज्या काही बँक आहेत त्याची ऍड सुटलेली आहे, सातारा सोलापूर नागरी सहकारी बँक आहे तिची ऍड सुटली, पण सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची ऍड अजून सुटली नाही, पण ती पण सुटेल, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं फॉर्म सगळ्यांनी भरा, जिथं जिथं सुटतोय तिथं तिथं भरा, अजिबात घाबरू नका. चलो आज आपण चंद्रपूरवर खास करून लेक्चर लावलेलं आहे. चंद्रपूरवाल्यांना पाच सराव पेपर आपले उद्यापासून लॉन्च होत आहेत, पटपट पटपट सोडवायचे आणि हे पेपर आपले ऑनलाईन असणार. जसं तुमचे पेपर बघा, जसा तुमचा पेपर ऑनलाईन पद्धतीने तुम्ही देणार आहे एकवीस तारखेला, त्याच धर्तीवर पाच पेपर अगोदर सोडवा, पाच पेपर, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाईल, चांगला फायदा होईल, लक्षात ठेवा. आणि बऱ्यापैकी पेपर आपण झालेल्या प्रश्नांवरच आधारित बनवलेले आहेत, पण नवीन अभ्यासक्रमानुसार हा शब्द तुम्ही विसरू नका. चलो मग आपल्याला करायचं काय आहे, त्यांनी सांगितलंय काय आहे ते एक तुम्हाला या ठिकाणी सांगतो. त्यांचा अभ्यासक्रम किती आहे, सिलेबस किती आहे, याच्यावर आपण चर्चा करू. कोणकोणते विषय दिलेत, वेटेज किती आहे आणि तुमच्या एक्झाम कोणत्या कधी आहेत. ओके, तर ही तुमची ऍड आलेली बघा, सरासरी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरून तुमचे झालेले. मग ऑक्टोबरमध्ये झालते तर बघा त्याच्या अगोदर बऱ्याच जिल्ह्यांच्या ऍड निघलेल्या होत्या आणि त्यांनी संभाव्य तारखा पण आपल्याला बऱ्याच सांगितलेल्या होत्या, बरोबर. तुम्हाला ज्यावेळेस मी सातारा जिल्ह्याचा फॉर्म सुटलेला ते भरून झाल्यानंतर सांगितलेलं की तुमचे अहमदनगरचे फॉर्म भरा, चंद्रपूरचे फॉर्म भरा, परीक्षा तुमच्या होणार आहेत, मागं पुढे होतील पण फॉर्म भरलाय म्हणल्यावर परीक्षा होईल. त्याच्यामुळे थांबायचं नाही, फॉर्म भरत राहायचं, अभ्यास करत राहायचं, काय नाही काय आपल्याला शंभर टक्के भेटून जाईल. चलो, हम्म हॉल तिकीट कसे काढावे, वेबसाईटला जावा, हॉल तिकीट तुम्हाला भेटून जाईल. वेबसाईटला जावा, वेबसाईट पण तुम्हाला सांगतो, डिटेल माहिती देतो, काळजीच करू नका काय. तर बघा, चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँक मर्यादित चंद्रपूर या बँकेत तृतीय श्रेणीतील म्हणजेच लिपिक पदाच्या दोनशे एकसष्ट जागा होत्या, तर चतुर्थ श्रेणीतील शिपाई शिपाई चतुर्थ श्रेणीमध्ये आहे, त्याच्या पण तुम्हाला त्या ठिकाणी जागा सांगितली. एकच मिनिट जरा पेन मी चेंज करतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसून जाईल. ठीक आहे, ओके, तर बघा या ठिकाणी चतुर्थ श्रेणी शिपाई सत्त्याण्णव जागा होत्या, म्हणजे ह्या सत्त्याण्णव जागा आणि ह्या दोनशे एकसष्ट अशा तुमच्या टोटल जागा होत्या, लक्षात ठेवा. म्हणजे दोनशे एकसष्ट असेल आणि ह्या सत्त्याण्णव जागा असतील. ठीक आहे, आठ पाच एक तीनशे अठ्ठावन्न जागा, तीनशे अठ्ठावन्न जागाची मोठी ऍड होती तुमची, लक्षात ठेवा. मग या तीनशे अठ्ठावन्न जागाच्या ऍडची परीक्षा तुमची येते एकवीस तारखेपासून होती. ह्या तुमच्या फॉर्म भरलेला, अर्ज मागवलेले, हे सगळं डिटेल झालेलं होतं. आणि इथं तुम्हाला संकेतस्थळ दिलंय, म्हणजेच वेबसाईट दिली. बघा C D C C bank dot com dot in एवढंच टाका. ह्या वेबसाईटवर तुम्ही गेला का तुम्हाला त्या ठिकाणी डिटेल सगळी माहिती भेटेल, परिपत्रक असतील, नोटिफिकेशन असेल, सगळं डिटेल भेटेल. हॉल तिकीट पण तुम्हाला इथंच भेटेल. ठीक आहे, ही त्यांनी आपल्याला वेबसाईट दिली, तिच्यावर क्लिक करा आणि त्या वेबसाईटवर जावा. ठीक आहे, जाऊ पुढे. आता ऑनलाईन परीक्षा कशी असेल त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं आपल्याला, तर लिपिक आणि शिपाई या श्रेणीतील पदांकरता बघा संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ आणि बहुपर्यायी असतील. कशा असतील? वस्तुनिष्ठ आणि बहुपर्यायी, म्हणजेच तुम्हाला चार पर्याय त्या ठिकाणी दिले जातील. नव्वद प्रश्नांच्या प्रत्येक प्रश्नाला एक गुण याप्रमाणे नव्वद गुणांची परीक्षा राहील असं सांगितलेलं होतं. कालावधी या ठिकाणी त्यांनी आपल्याला दिलाय नव्वद मिनिटांचा, इथं दिलाय बरं का, पण नवीन अपडेट केलं आणि त्यांनी कालावधी तिथं आपल्याला दिलेला आहे एकशे वीस मिनिटांचा, तो पण तुम्ही लक्षात ठेवा. कसा तर तुम्हाला सांगतो, तत्पूर्वी ही ऑनलाईन परीक्षा खालील विषयांच्या विस्तृत अभ्यासक्रमावर आधारित असेल. आणि ह्यांनी विषय कुठले दिले बघा, तुम्हाला डिटेल सांगतो. गणित आहे, बँकिंग आणि सहकार एकत्रित आहे, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी आहे, कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, संगणक, माहिती तंत्रज्ञान, ओके, आणि बुद्धिमापन चाचणी, I Q म्हणतो ज्याला आपण, अशी बुद्धिमापन चाचणी आहे. असा सगळा घटक दिलाय, पण ह्याच्यामध्ये इंग्रजी विषय दिलेला नाहीये आणि मराठी दिलाय फक्त पाच मार्काला. मग त्याला वेटेज आहे का लय? तुम्ही मराठीचा आणि इंग्रजीचा अभ्यासच करू नका असं स्पष्ट सांगणार आहे. येतंय लक्षात? मराठी इंग्रजीचा चंद्रपूरच्या डीसीसी बँकेसाठी तुम्ही अभ्यासच करू नका. मराठी तुम्हाला किरकोळ प्रश्न एकदम सोपं विचारलं जातात, तिथं वेळ घालवू नका. जिथं आपल्याला जास्त मार्क घ्यायचे आहेत तिथं वेळ घालवायचा. जसं की चालू घडामोडीवर पंधरा प्रश्न आहेत, फक्त चालू घडामोडीवर पंधरा प्रश्न आहेत, सामान्य ज्ञानवर वीस प्रश्न आहेत, गणितवर दहा प्रश्न आहेत, बुद्धिमत्तेवर दहा प्रश्न आहेत, संगणक पाच प्रश्न आहेत. लक्षात ठेवा. सहकार असेल, बँकिंग असेल, त्याच्यावर पण बरेच प्रश्न आहेत, ते आपण डिटेल व्यवस्थितरित्या बघूया. चलो, इथपर्यंत क्लिअर आहे, तुम्हाला समजलं आहे? येस. अहमदनगरची पण तुमची जानेवारीत परीक्षा होईल, काळजी करू नका, जानेवारीत फिक्स परीक्षा होईल अहमदनगरमध्ये. येस, इथपर्यंत क्लिअर असेल तर एकदा लाईक करा व्हिडिओला. इथपर्यंत क्लिअर असेल, व्यवस्थित समजत असेल तर एकदा लाईक करा. आपण आता आपल्या मेन घटकाकडे वळतोय, जे तुम्हाला सांगावायचं आहे ती. बघा, हे नोटिफिकेशन आलेलं आहे.
चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँक मर्यादित चंद्रपूरचं. ठीक आहे. आणि मग ह्या नोटिफिकेशन मध्ये आपल्याला डिटेल सगळीच्या सगळी माहिती दिलेली आहे, नोटीस दिलेली आहे आणि त्यानुसार महत्वाची माहिती आहे यातली तीच तुम्हाला सांगतो बघा. एक्झाम डेट्स दिले त्या, मग आपली एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला पी ची एक्झाम होणार आहे, लक्षात ठेवा. आणि मल्टिपल शिफ्ट मध्ये होणार आहे, म्हणजे तीन शिफ्ट मध्ये परीक्षा होईल तुमची. आणि बावीस तेवीस डिसेंबरला तुमची क्लर्क म्हणजेच लिपिक पदाची परीक्षा होईल, ती सुद्धा मल्टिपल शिफ्ट मध्ये, म्हणजे तीन शिफ्ट मध्ये परीक्षा तुमची होईल, जास्त शिफ्ट मध्ये होईल, तीन शिफ्ट मध्ये होईल. मग आता त्यांनी डिटेल माहिती सगळीच्या सगळी आपल्याला दिलेली आहे. पेपर कुठल्या धर्तीवर असेल, काय असेल, पेपर तुमचा या ठिकाणी दिल्याप्रमाणे दोन भाषेमध्ये असेल, एक इंग्रजी आणि मराठी. इथं देतानाच दिले बघा, इंग्रजी अँड मराठी ह्या दोन लँग्वेजमध्ये तुमचा पेपर असेल. पण इंग्रजीचे प्रश्न तुम्हाला नाहीयेत, त्यांनी स्पष्ट सांगितलंय. कसं तर पुढे सांगतो तसं बघा. ही बघा त्यांनी असा कार्यक्रम दिलेला आहे. टोटल तुम्हाला क्वेश्चन आहेत नव्वद, नव्वद प्रश्न आहेत आणि मार्क सुद्धा नव्वद आहेत. आणि तुम्हाला म्हटलं नाही तिकडं देताना त्यांनी नव्वद मिनिटाचा कालावधी दिलाय आणि हिथं लिहिताना त्यांनी एकशे वीस मिनिटाचा कालावधी दिलाय. बघा हे एक जर आपण व्यवस्थितरित्या चेक केलं पाहिजे. देताना तर ह्यांनी एकशे वीस मिनिटं दिली ती, म्हणजे एकशे वीस मिनिटं म्हणजे दोन तास झाला, दोन तास. आतापर्यंत तुमच्या परीक्षा झाल्या का नाही, त्यांनी आपल्याला दोन तासाचा कालावधी कुणालाच दिला नव्हता, दिलाय का रे? अजिबात नाही. मग इथं दोन तासाचा कालावधी दिसतोय नवीन अपडेटनुसार. ह्या गोष्टीचा विचार करा तुम्ही. ह्याबाबत डिटेल तुम्हाला मी माहिती सांगेनच, पण आता देताना आपल्याला नवीन नोटिफिकेशन मध्ये त्यांनी दोन तास दिलेत ना या ठिकाणी, येतंय लक्षात तुमच्या? बघा एकशे वीस मिनिटाचा कालावधी दिलेला दिसून येतोय, हे तुम्ही लक्षात ठेवा. हा आहे तुमचा एक्झामचा पॅटर्न. नवीन नोटिफिकेशन नुसार आपल्या टेलिग्राम चॅनलला पण ही डिटेल सगळीच फाईल पाठवतो आपण. फक्त एक पेज पाठवलंय पण सगळंच्या सगळं परत एकदा लेक्चर झाल्या झाल्या पाठवतो तुम्हाला. यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा आपलं सनराईज अकॅडमी सातारा. ठीक आहे, चलो आता हे तुम्हाला दोन तासाचं दिलंय, एकशे वीस मिनिटाचं ते एक तुम्हाला सांगितलं, त्याबाबत तुम्हाला डिटेल माहिती देतो, काळजी करू नका. आता आपल्याला मॅथमॅटिक्स म्हणजे गणित हा विषय दिलाय की तिला दहा क्वेश्चन दहा मार्क. गणित तुम्हाला दहा प्रश्न दहा मार्कासाठी दिलेत, एक सुद्धा मार्क चुकता कामा नये, आउट ऑफच घ्यायची, लक्षात ठेवा जसं सांगतो तसं. त्यानंतर तुम्हाला बँकिंग आणि कोऑपरेशन म्हणजे सहकार आणि बँकिंग, लक्षात ठेवा, सहकार अँड बँकिंग हे तुम्हाला वीस प्रश्न दिलेत. किती प्रश्न दिलेत? वीस. आउट ऑफच खेळ करायचा, सगळा कंटेंट आपला रेडी आहे आणि आपण प्रश्नांवर जास्त काम करतोय, झालेल्या प्रश्नांवर. जे तुमचं आता सातारा जिल्ह्याचे बरेच एक जवळजवळ वीस पंचवीस पेपर आहेत आपल्याकडे, त्याच्यावर चांगला काम आपलं चालू आहे, जेणेकरून तुमचा रिझल्ट येईल, मार्क चांगली पडतील. जनरल नॉलेजवर तुम्हाला वीस प्रश्न दिलेत, वीस वेटेज दिले जनरल नॉलेज. आणि जनरल नॉलेज तुम्हाला सांगतो भूगोलवर जास्त प्रश्न विचारलेत आणि भूगोलवर आपण चांगलं काम करणार आहे. जनरल नॉलेजचे जे जे प्रश्न तुम्हाला विचारलेत का नाही आतापर्यंत, मग सातारा जिल्हा असू द्या, भंडारा असू द्या, त्याचबरोबर रत्नागिरी असू द्या आणि धाराशिव असू द्या, ह्या जिल्ह्यावरचं सगळं प्रश्न आपण या ठिकाणी जनरल नॉलेजमध्ये घेणार आहे, सगळे घेणार आहे. त्याच्यामुळे अजिबात काळजी करू नका, तुमचा जबरदस्त सराव होईल. विथ पाच सराव पेपर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने सोडवता येतात मोबाईलवर.
जसं तुम्ही तिकडे कॅम्प्युटरवर सोडवणार आहे तसं इथं मोबाईलवर सोडवायचं, प्रॅक्टिस करायचं चांगलं. तुमचा एक पेपर द्यायचा आहे, पाच पेपर आधीच हाताखालनं जाऊ द्या, जबरदस्त पिक्चर टाईप कार्यक्रम करून टाकू. चलो, त्यानंतर ना करंट अफेअर्स म्हणजे तुम्हाला चालू घडामोडीवर त्यांनी वेटेज दिलंय इंग्रजीचं काढून, इथं टाकलेत पंधरा प्रश्न तुम्हाला, लक्षात ठेवा. मग चालू घडामोडी तुम्हाला मी म्हणतोय तीन ते चार महिन्यातल्या करायच्या आहेत आणि ते आपल्या रेडी आहेत. तुम्हाला एक्स्ट्रा अजून घेतो आणि टोटल आठ ते दहा महिन्याच्या चालू घडामोडी तुमच्या करून घेतो चांगल्या, कारण वेटेज वाढवलं इथं. तुम्हाला आठ ते दहा महिन्याच्या चांगल्या जबरदस्त चालू घडामोडी घेऊन टाकतो, जेणेकरून आपल्याला पंधरा पैकी पंधरा मार्क भेटलीच पाहिजेत. आणि तुम्हाला मी एक सांगितलंय बघा की तुम्हाला ह्या आठ ते दहा महिन्याचं वन लाईनर देणार आहे. वन लाईनर वन लाईनर हे असतील तुमचे वन लाईनर कसे महिन्यानुसार. मग तुम्हाला मी जानेवारी पासून देणार, जानेवारी, February, March, April, May, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, म्हणजे एक आठ महिन्याचं सगळ्याच्या सगळ्या चालू घडामोडी वन लाईनर देतो. तेवढ्या चांगल्या करायच्या. आणि ऍपमध्ये पण आपण घेतले चार महिन्याचे, अजून चार महिन्याचे घेऊ, एक सात आठ लेक्चर घेऊ अजून दररोज उद्यापासून, जेणेकरून तुम्हाला अजून सोपं वाटेल. पण वन लाईनर जबरदस्त करून देतो, तुमचे पंधरा पैकी पंधरा भेटले पाहिजेत. ठीक आहे, हा एक कंटेंट आपण जबरदस्त करून घेऊया. पाच पेपर ऍप्लिकेशन मध्ये भेटतील तुम्हाला, डिटेल माहिती देतो, ही जरा माहिती सांगून झाली का. त्यानंतर ना ऍग्रिकल्चर आणि रुरल इकॉनॉमिक्स दिले, म्हणजेच काय तर कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था दिली, त्याला लय वेटेज दिलं नाही, पाचच मार्काचं वेटेज आहे. म्हणजे हे पाच मार्क आणि सहकार आणि बँकिंगचे आपले वीस, असे पंचवीस मार्काचा तुम्हाला कंटेंट तो दिलेला आहे. त्यानंतर ना मराठी लँग्वेजवर पाच मार्क आहेत. लेक्चर जेवढी प्रश्नांवर घेतली तेवढीच करा, लय लेक्चर बी करू नका, तुम्हाला जेवढं सांगतो तेवढं करा, बाकी वेगळं करू नका. पाच मार्क आहेत आणि हे हातातले आहेत, यातला एक सुद्धा मार्क तुमचा जाणार नाही, आपला शब्द आहे बघा. त्यानंतर तुम्हाला कॅम्प्युटर आणि I T दिले, कॅम्प्युटर आणि I T म्हणजे संगणक आणि माहिती तंत्रज्ञान, त्याच्यावर तुम्हाला पाच प्रश्न आहेत आणि आपले लेक्चर झालेत बघा टोटल आठ, एवढीच लेक्चर बघायची. बॅच घेतले घेतले आज जर बॅच घेतली तुम्ही तीनशे रुपयातच बॅच आहे, फक्त चंद्रपूर बरं का, बाकीच्यानी बॅच घेऊ नका, फक्त चंद्रपूर जिल्ह्यावाल्यांनीच बॅच घ्या, कारण ह्या बॅचचा कालावधी फक्त आणि फक्त आठ दिवसाचा आहे. पंचवीस तारखेला ही बॅच आपली संपते. तीनशे रुपये तुम्हाला पंचवीस दिवसासाठी, पंचवीस तारखेपर्यंत ही बॅच असेल. तीनशे रुपये तुम्हाला पाच सराव पेपर भेटणार आहेत आणि ही सगळी लेक्चर भेटणार आहेत, लक्षात ठेवा. किती रुपये? फक्त तीनशे रुपये पंचवीस तारखेपर्यंत, लक्षात ठेवा. बाकीच्यांनी बॅच घेऊ नका, स्पष्ट सांगतो. बाकीच्यांना जर बॅच घ्यायची असेल पुढच्या परीक्षांसाठी तर एक हजार रुपयेवाली बॅच आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेची, लक्षात ठेवा. ही आपली चंद्रपूर बँकेची फी आहे फक्त तीनशे रुपये आणि तीनशे रुपये तुम्हाला ह्या पंचवीस तारखेपर्यंत सगळं भेटणार आहे आजच्या दिवसापासून, येते लक्षात तुमच्या. त्याच्यामुळे तुम्ही चंद्रपूरवाल्यांनीच ही तीनशे रुपये घालवा, बाकीच्यांनी घालवू नका. बाकीच्यांनी एक हजार रुपयाची बॅच आहे ती खरेदी करा, जेणेकरून तुमच्या पुढच्या परीक्षा असतील. फक्त आणि फक्त जिल्हा मध्यवर्ती बँकेच्याच परीक्षांसाठी ही बॅच आहे, हे एक डोक्यात ठेवा तुमची, येते लक्षात? ओके. आता त्याच्यानंतर तुम्हाला I Q दिलाय, म्हणजे बुद्धिमत्तेचा हा एक घटक आहे बघा, ठीक आहे. जे तुम्हाला दहा प्रश्न आहेत असे तुमचे नव्वद प्रश्न नव्वद गुण. आणि परत एकदा सांगतो, वेळ दिलाय त्यांनी एकशे वीस मिनिटांचा.
येतंय लक्षात? पण तुम्ही टेस्ट सिरीज ज्यावेळेस सोडवणार आहे, सराव पेपर ज्यावेळेस सोडवणार आहे त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी वेळ जो आहे तो मी शंभर मिनिटांचा देणार आहे. तुमचा पेपर रेग्युलर आहे नव्वद मिनिटांचा, मी देतोय तुम्हाला शंभर मिनिटांचा आणि चंद्रपूर त्यांनी सांगितलंय की एकशे वीस मिनिटांचा पेपर होईल. येते लक्षात? किंवा तुम्हाला दोन तासाचा पेपर देतो, काळजी करू नका. जसं इथं दिलंय तसं टायमिंग नुसार तुमची मॉक टेस्ट उद्यापासून सुरू होते. उद्या तुमचा पहिला पेपर असेल, उद्या दुपारी पहिला झाला का संध्याकाळी दुसरा पेपर टाकून देतो आणि तुम्हाला एक अठरा ते एकोणीस तारखेपर्यंत पाच पेपर संपून टाकतो. काळजी करू नका. उद्या दोन पेपर असतील तुमचे नव्वद नव्वद प्रश्नांचे, जसं इथं वेटेज आहे तसा पेपर असेल आपला आणि झालेले जे प्रश्न आहेत त्याच्यावर आधारित पेपर असेल आणि त्याचबरोबर ही बॅच पण तुम्हाला भेटून जाईल. आधी बॅच घेतलेली आहे गणिबाई, आधी ज्यांनी बॅच घेतलेली आहे त्यांनी ही बॅच घेऊ नका. ही बॅच नवीन विद्यार्थ्यांसाठी असेल, चंद्रपूरचा फॉर्म भरलाय त्यांच्यासाठी. आधीच्या विद्यार्थ्यांनी बॅच खरेदी करू नका, पैसे घालवू नका. आधीच्या विद्यार्थ्यांना हे सगळं भेटणार आहे. पहिल्या तुमच्या तुम्ही जी काय फी भरली आहे त्या फी मध्येच हे सगळं भेटणार आहे. आधीच्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी बॅच घेतली त्यांनी ही बॅच घेऊ नका. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही बॅच आहे, त्यांनी ही बॅच घ्या, काळजी करू नका कोणीच. ठीक आहे, काय अडचण असेल तर मला कॉल करा. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करा. लेक्चर खरं आवडत असेल, समजत असेल, चांगली माहिती व्यवस्थित भेटत असेल तर एकदा व्हिडिओला लाईक करा. सर्वांनी लाईक करा पटदिशी. वाट पाहतोय तुमच्या एका लाईकची. चलो, हा बॅच जर ही तुम्ही तीनशे रुपयाची घेतली तर तुम्हाला मॉक टेस्ट सिरीज फ्री आहे. तीनशे रुपये तुम्हाला ही बॅच पण आहे आठ दिवसाची, ही पंचवीस तारखेपर्यंतची. आणि ही तुम्हाला काय सांगतो, बॅच पण आहे आणि मॉक टेस्ट सिरीज जे आहेत पाच, त्या तुम्हाला फ्री भेटतात, त्याच्यातच भेटते तीनशे रुपये, काळजी करू नका. ठीक आहे, ओके, ठीक आहे, जाऊया पुढे आपण. इथपर्यंत क्लिअर आहे, thank you. आता तुम्हाला ही माहिती दिली बघा सगळीच्या सगळी व्यवस्थित त्यांनी, पेपर कसा असेल काय असेल आणि ही सगळी त्यांची वेबसाईट दिली आहे. हे त्यांनी चौदा बाराला ऑफिशियल सांगितलेलं आपल्याला, हे आज सकाळी भेटलेलं आहे बघा. आज सोळा तारीख आहे, पंधराला संध्याकाळी पडला असेल आणि सोळाला आपल्याकडे आलेला आहे, पण चौदाला झालंय चंद्रपूरकडून आणि चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहेत. आता इकडं पण आपला जाण्याचा एक बेत ठरलेला होता, पण परीक्षा जास्तच लवकर आल्या, त्याच्यामुळे आता तुमची लेक्चर घेईन. पण गेलो असतो तर आपण हे सीईओ आहेत यांना सुद्धा लेटर दिलं असतं, जसं सातारा जिल्ह्याला दिलंय तसं. बघू अहमदनगरला पुढच्या आठवड्यात जाणार आहे आम्ही, त्याच्यामुळे काळजी करू नका. जिथं जिथं शक्य आहे तिथे तिथं पोहोचू आणि हा भ्रष्टाचार थांबवण्याचा एक प्रामाणिकपणे प्रयत्न करू आपण. आणि कुठं काय आढळलं तर मला तुम्ही सांगा की सर इथं इथं असं असे पैसे देऊन भरती होत आहेत.
जो विद्यार्थी आपल्याला सांगेल त्याचं नाव गुप्तरित्या ठेवलं जाईल, फक्त माहिती पुरवा. येते लक्षात तुमच्या? आपला भारत देश हा भारतीय संविधानावर चालणार आहे, त्याच्यामुळं भ्रष्टाचार जेवढा थांबवता येईल तेवढा आपण थांबवण्याचा प्रयत्न करूया. कुठं काय होत असेल, सातारा जिल्हा असू द्या, अहमदनगर असू द्या, रत्नागिरी असू द्या, चंद्रपूर असू द्या, नाहीतर महाराष्ट्रातला छत्तीस जिल्ह्यांपैकी कोणताही असू द्या, कुठं जर काय ह्या सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक असू द्या, नाहीतर कुठलीही जिल्हा मध्यवर्ती बँक असू द्या, जिथं पैसे भरले जातात त्या ठिकाणाहून तुम्हाला फक्त माहिती मिळू द्या. तुम्ही मला सांगा फोन करून, तुमचं नाव अजिबात कुठं घेतलं जाणार नाही. येतंय लक्षात? जेणेकरून हा भ्रष्टाचार थांबवता येईल आणि जो पैसे भरून वशिलेबाजीने होतोय त्याला आपण बाहेर काढू आणि शंभर टक्के काढू. बघा तुम्ही काढल्यानंतर तुम्ही म्हणसाल सर कार्यक्रमच केला त्याचा, करू आपण, तुम्ही बरोबर आहे ना, शंभर टक्के करू. गोरगरिबाची पोरं सुद्धा बँकेत जाऊन बसू द्या, एसी मध्ये कामं करू द्या त्यांना पण. येते लक्षात? त्यांची बी लय अपेक्षा नाही हो, त्यांचं जे कष्ट आहे का नाही त्या कष्टाला फळ मिळू द्या, एवढंच त्यांचं म्हणणं आहे. चलो जाऊ आपण पुढे. ओके, तर ही माहिती सगळीच्या सगळी तुम्हाला भेटून जाईल. अहमदनगरला येणार आहे, काळजी करू नका. आणि ही आपली चंद्रपूर डीसीसी बँकेसाठी बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन आले की सर थोडक्यात आम्हाला काहीतरी द्या, तर चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी आपण ही थोडक्यात बॅच टाकलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही ऍप्लिकेशन घ्याल सनराईज करिअर अकॅडमी सातारा, त्यावेळेस काय करायचं तर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा एक फोल्डर आहे, वर स्क्रीनवरच तुम्ही रजिस्ट्रेशन केलं का तुम्हाला दिसून येतो, त्या फोल्डरवर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केलं का तुम्ही बॅचमध्ये जाचाल, बॅचमध्ये गेलं का वरती तुम्हाला चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँक बॅच दिसेल आणि त्याच्या खाली जिल्हा मध्यवर्ती बँक बॅच दिसेल. जिल्हा मध्यवर्ती बँक बॅच घ्यायची असेल तर एक हजार रुपये तुम्हाला पडतील आणि चंद्रपूर जिल्हा फक्त आणि फक्त चंद्रपूर जिल्ह्याची बॅच घ्यायची अशा बऱ्याच जणांचे फोन आले आज, आणि म्हणून त्याच्यावर क्लिक करा आणि तीनशे रुपये तुम्हाला ही बॅच भेटेल पंचवीस तारखेपर्यंत, जोपर्यंत तुमचा पेपर होत नाही तोपर्यंत. आणि मग ह्या तीनशे रुपये तुम्हाला हे जे सगळे विषय आहेत का नाही ते सगळेचे सगळे विषयांचं कंटेंट तर ऑलरेडी भेटलायच तुम्हाला, बॅच घेतले घेतले दिसेल तुम्हाला, विथ पाच मॉक टेस्ट दिलेत आपण त्या ठिकाणी. आणि तुम्हाला आता जे पेपर झालेत त्या धर्तीवरच दिलेत, आणि म्हणून तुम्हाला आधी पाच पेपर सोडवा मग एक पेपर सोडवायला जावा आहे का ना. अगोदर पाच पेपर सोडवा, इथं सराव पेपर दररोज सोडवा, उद्या दोन देतोय दोन्हीच्या दोन्ही सोडवा, परवा दोन देतोय आणि तेरवा एक देतोय, असं तुम्हाला अठरा एकोणीस तारखेपर्यंत तुमचं सराव पेपर सोडवून होते पाच. आणि एक पेपर किती वेळा सोडवा इथं, असं काय नाही की एकदा सोडवला दोनदा सोडवला, किती वेळा सोडवा, किती वेळा मी म्हणतो, जेणेकरून तुमचा चांगला सराव होईल, प्रॅक्टिस होईल आणि प्रश्न त्याच धर्तीवर त्यातलेच असतील. तुमचं ब्रेन एक डेव्हलप होईल, लॉजिक डेव्हलप होईल की हा प्रश्न आपण असा सोडवलेला तर आपल्याला प्रत्यक्षात एकवीस तारखेला असा विचारलाय तो कसा सोडवता येतील. इथपर्यंत तुम्हाला नेऊन ठेवतो, अजिबात काळजी करू नका थोडी सुद्धा. इथपर्यंत क्लिअर असेल दिलेली माहिती तुम्हाला ह्या तीनशे रुपयाच्या बॅचमध्येच त्या पाच सराव पेपर ऑनलाईन टेस्ट सिरीज भेटणार आहे, काळजी करू नका. तुमचं लिपिक असू द्या नाहीतर शिपाई असू द्या, दोन्हीसाठी पण भेटून जाईल. तर त्यासाठी काय करा, हे ऍप्लिकेशन डाउनलोड करा. बघा नवीन अभ्यासक्रमानुसार तुम्हाला पाच ऑनलाईन टेस्ट सराव पेपर देतोय आपण. काही अडचण असल्यास या नंबरला कॉल करा मला कधीही. चलो double eight double eight three double seven six two three किंवा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी हा ऑफिसचा नंबर आहे. चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी त्रेसष्ट चौऱ्याऐंशी ह्या नंबरला कॉल करा. कोणत्याही नंबरला कॉल करा आणि तुमचं ऍडमिशन कन्फर्म करा अँड ऍडमिशन डायरेक्ट घेऊन टाका. इथं तुम्हाला ऍप्लिकेशनचं चित्र दिसतंय बघा, हे नंबर तुम्हाला आत्ता सांगितले मी. हे ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करायचं, सनराईज अकॅडमी सातारा टाकायचं, हा लोगो येईल. हा लोगो दिसला का तिथून तुम्ही बॅच परचेस करा डायरेक्ट ऍप्लिकेशन डाउनलोड करून. काय अडचण असल्यास कॉल करा असं तुम्हाला सांगितलंय. हम्म अर्चना मॅडम म्हणतायत फीज कमी करा सर. अर्चना मॅडम तीनशे रुपये तुम्हाला पाच सराव पेपर भेटतात आणि सगळ्या विषयांची लेक्चर भेटतात विथ दररोज लेक्चर लाईव्ह ओपन भेटतात. ठीक आहे, बोला अजून कोणाची काही शंका आहे का, काही अडचण आहे का सांगा. बोला. आणि कोणाला पैशाबाबत फी बाबत अडचण असेल तरी कॉल करा, काळजी करू नका. एखाद्याची परिस्थिती नसेल, बरोबर का, जो स्वतः कमवून शिकत असेल, असे गोरगरीब मुलं असले तरी कॉल करा ह्या नंबरला. खरंच परिस्थिती सर आमची हालाकीची आहे, गरीब आहे, आम्हाला ही बॅच तीनशेची आहे का नाही ती घेण्यासाठी पण पैसे नाही, ते एवढेच आहेत, देऊन टाकू तुम्हाला तेवढ्यातच, काळजी करू नका. पण रिझल्ट आला पाहिजे, रिझल्ट आला पाहिजे, प्रामाणिकपणे अभ्यास केला पाहिजे, हे एक तुम्ही लक्षात ठेवा. तर बॅच खरेदी करा, आत्तापासून सुरू होते. तुम्हाला काही अडचण असल्यास कॉल करा, तुमचे काय प्रश्न असतील तरी सांगा. बोला, काय प्रश्न आहेत का तुमचे? चलो, तुमचे प्रश्न काय असतील तर विचारा. हा, पिओन साठी आहे की, पिओन साठी तर खास बॅच आहे. पिओन आणि तुमचं लिपिक दोन्ही पदांसाठी बॅच आहे. इथं लिहिलंय बघा, लिपिक व शिपाई, क्लर्क आणि पिओन ह्या दोन्हींसाठी बॅच आहे. घेऊन टाका पट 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 पट. हा, उद्या लेक्चर होईल राहुल दादा, उद्यापासून लेक्चर होतील तुमची. मी कालच घेणार होतो पण तब्येत जरा बरी नव्हती, त्याच्यामुळे काल आणि आज लेक्चर घेतले नाहीत, पण उद्यापासून तुमची लेक्चर होतील, काळजी करू नका. वर्कवेल कंपनीज घेणार आहे टीसीएस न काय अभ्यासक्रम बदललेला दिसना, मग ही वर्कवेल कंपनीकडेच काम गेलेलं आहे. पुन्हा एकदा आपण प्रयत्न करतोय टीसीएस आयबीपीएस न परीक्षा घ्यावी, पण अजून तसं काय झालं नाही. ठीक आहे, चलो. हा ललिता मॅम, उद्यापासून आपले लेक्चर आहेत रेग्युलर, काळजी करू नका. काल तर रविवारच होता, पण काल तुमचं अहमदनगर जिल्ह्यावर घेणार होतो, ते उद्यापासून होऊन जाईल. आणि ज्यांना अहमदनगरची बॅच घ्यायची आहे त्यांना एक हजार रुपये मध्ये बॅच आहे, चालू आहे, घेऊन टाका बॅच. पण ह्या पंचवीस तारखेपर्यंत घ्यायचे आहे चंद्रपूरवाल्यांनी, त्यांच्यासाठी खास आपण डिस्काउंट दिलाय फक्त तीनशे रुपये मध्ये सगळं, विथ पाच सराव पेपर देतोय, मॉक टेस्ट देतोय, जेणेकरून तुमचा फायदा होऊन जाईल. चलो.
ओकेच ललिता मॅम घेऊया, थांबूया का आपण या ठिकाणी? आज तुम्हाला प्रश्न आणले नाहीत पण ही महत्वाची माहिती, बऱ्याच मुलांचे फोन आले की सर लेक्चर घ्या चंद्रपूर जिल्ह्यावरचं, जरा घटक काय आहे, सिलेबस काय आहे हे पण सांगा, आणि टेस्ट सिरीज एखादी घेता आली तर घ्या, भले पैसे लागू द्या पण आमचा पेपर निघाला पाहिजे सरावाच्या माध्यमातून. म्हणून आपण फक्त तीनशे रुपये मध्ये ही बॅच टाकून दिली खास विद्यार्थ्यांच्या आग्रह खातीर. ठीक आहे, थांबू या ठिकाणी आपण. काही शंका असल्यास, काही अडचण असल्यास या नंबरला कॉल करा, मला इथं नंबर दिले दोन्ही पण तुम्हाला. ठीक आहे, आणि हे ऍप्लिकेशन डाउनलोड करा, Sunrise Career Academy Satara. Journey from zero to hero, ज्याला काहीच येत नाही त्या शून्यातून आपण शंभर टक्के रिझल्ट देण्याचा प्रयत्न करू. थांबू या ठिकाणी. हा, लाईक करा, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी जाता जाता चलो लाईक करून घ्या पटपट पटपट. हम्म, जयश्री मॅडम पाचशे नाही, फक्त तीनशे रुपये बॅच आहे चंद्रपूर जिल्ह्यासाठी. हा, पेपर सगळ्यांना भेटणार आहेत, पेपरसाठी वेगळ्या फी देत बसू नका. ज्या विद्यार्थ्यांचं आपल्याकडे ऍडमिशन आहे त्या सगळ्याची सगळ्या विद्यार्थ्यांना ह्या टेस्ट सिरीज भेटणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही एकदा ऍडमिशन घेतलं का परत कुठंच पैसे भरू नका, कुठं म्हणजे कुठंच भरायचे नाहीत. D C C bank Chandrapur C D C C ह्यासाठी फक्त तीनशे रुपये फी आहे. ठीक आहे, थांबूया आपण या ठिकाणी. काही अडचण असल्यास नंबर दिलेत, कॉल करा. चलो ओके, थांबूया या ठिकाणी, भेटूया उद्यापासूनच्या लेक्चरमध्ये आपण. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट आणि परीक्षेसाठी ऑल the best. चांगला अभ्यास करा, भरभरून अभ्यास करा, ढिलं पडू नका. चलो.